सर्वबाधा प्रशमनं धर्मार्थकाममोक्षदं यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्. हे गुरुगीता स्तोत्र सर्व प्रकारची बाधा नष्ट करणारे आहेत. म्हणजेच गुरुगीतेचा जप केल्याने सर्व बाधांची शांती होते. कोणत्याही पीडा भक्तांना पीडित नाहीत, काहीही बाधतही नाही. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अशा सर्व गोष्टींची प्राप्ती करून देणारेही आहे. भक्त जी जी इच्छा मनात धरतील ती ती सर्व इच्छा त्या स्तोत्राच्या जपामुळे निश्चितच पूर्ण होईल. म्हणजेच जो जे वांछील ते ते सर्व त्याला लाभेल.